सुद्धा लवकर जर म्हातारं व्हायचं नसेल तर चेहऱ्याची नक्कीच काळजी घ्या. आणि एक दहा मिनिटं प्रत्येक मैत्रिणींना सांगते मी, एक पाच ते दहा मिनिटं झोपायच्या अगोदर आपल्या स्किनसाठी द्या, आपल्या चेहऱ्यासाठी द्या. आपण इतकं सारं करतो सर्वांसाठी, घरासाठी, फॅमिलीसाठी, मुलांसाठी, तर एक दहा ते पंधरा मिनिटं आपण स्वतःला नाही देऊ शकत का? तर ते प्रत्येक मैत्रिणींनी स्वतःला दिलंच पाहिजे, चेहऱ्याची आपली काळजी घेतलीच पाहिजे.
हो. हॅलो फ्रेंड्स, तर तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. मला घशाला काहीतरी औषध तरी सांगा, माझा घसाच ओपन होत नाहीये, भरपूर दिवस झाले सर्दीला, पण तरी पण आवाज आहे तसाच आहे, आवाज काही चेंज होत नाहीये, त्यामुळे त्याला थोडंसं इग्नोर करा, कारण मेडिसिन खाऊन खाऊन कंटाळा आला.
हो, एक दहा बारा दिवस झाले तरी पण होत नाही. हो.
आता ज्यावेळेस होईल त्यावेळेस. तर टायटल पाहून तुम्हाला समजलंच असेल आजचा व्हिडिओ कशाच्या रिलेटेड आहे. तर
खरं तर हा खूप दिवसापासून म्हणजे चाललं होतं बनवायचं बनवायचं, पण वेगळेच टॉपिक आपले निघत गेले निघत गेले, कारण मोस्ट रिक्वेस्टेड जास्त ज्या कमेंट्स येत होत्या त्याच्याच रिलेटेड आम्ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत होतो.
कमेंट्स आणि ज्यावेळेस लव्ह स्टोरीच्या सिरीज चालू होत्या त्यावेळेस भरपूर अशा कमेंट्स आल्या की ते स्किन रुटीन तुम्ही तुमचं शेअर करा, तुमची स्किन दोघींची फार ग्लो करते, तुम्ही काय करता स्किनला. तर तेच आपण या व्हिडिओ थ्रू.
हो, तुमचं रुटीन काय आहे, तुम्ही कशा पद्धतीने मेंटेन ठेवता, तर म्हटलं चला मग आज तो व्हिडिओच घेऊयात.
तर आजकालच्या धावपळीच्या याच्यामध्ये बऱ्याच लोकांची, बऱ्याच मुलींची स्किन खराब होते, म्हणजे बाहेर उन्हामध्ये गेल्याच्या नंतर वगैरे ब्लॅक हेड्स वगैरे किंवा मग मोठमोठे पिंपल्स, असं भरपूर प्रॉब्लेम मुलींना फेस करावे लागतात.
हो
यंग वयामध्ये सुद्धा भरपूर चेहरा खराब होतो. आणि ज्या काही मैत्रिणी आहेत त्यांची सुद्धा म्हणजे एजच्या अकॉर्डिंग ना स्किन म्हणजे डल होत चालते, कुणाची ड्राय होत चालते.
हो
आमच्या दोघींची स्किन पण खूप ड्राय आहे, खूप म्हणजे खूप ड्राय आहे, म्हणजे इतकी ड्राय आहे ना की थंडीच्या दिवसात अक्षरशः व्हाईट असं निघतं.
हो
पण आम्ही स्किन कशी मेंटेन करतो व्हिडिओला असंच कनेक्ट राहा, तुम्हाला समजेल पुढे आम्ही काय काय करतो.
हो, आणि जेंट्सला सुद्धा आणि लेडीजला सुद्धा म्हणजे हा व्हिडिओ आज जो आहे तो म्हणजे महत्वाचा ठरणार आहे, कारण की दोन्हींवर ह्या टिप्स लागू होतील.
आणि असं नाही की महागडे प्रोडक्ट आपण चेहऱ्याला लावल्यावरच चेहरा ग्लो करतो, आपली स्किन चमकते, असं काहीही नाही. आपण फक्त थोडंसं पाळलं खाणं पिणं आणि थोडंसं काही घरगुती उपाय आहेत सिंपल, सगळ्यांच्या घरामध्ये त्या वस्तू असतात, त्याच आपल्याला
हो, आणि आम्ही तर जास्त आयुर्वेदिक औषधांवरच जास्त म्हणजे हे करतो, विश्वास ठेवतो.
भरोसा विश्वास ठेवतो. हो, कारण होमिओपॅथिक किंवा आयुर्वेदिक त्यावरच, ॲलोपॅथिकवर आमचा विश्वास नाही दोघी, म्हणजे विश्वास आहे असं नाही नाही पण जास्त आम्ही आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिक हेच आम्हाला म्हणजे सूट पण करतं आणि आवडतं पण यूज करायला, त्याच्यामुळे ॲलोपॅथिक शक्यतो आम्ही टाळतच असतो.
हो हो
तर कुठले कुठले उपाय आहेत ते जे आम्ही चेहऱ्यासाठी कुठल्या कुठल्या टिप्स आहेत जे यूज करतो आणि आत्ता नाही भरपूर वर्षापासून करतो, असं नाही की आत्ता, तर ते सिजनेबल आहे.
हो,
तर कुठलं कुठलं आपण काय कसं कोणत्या ऋतूमध्ये कुठली टिप्स फॉलो करायची.
कारण की आम्ही भरोसा म्हणजे जास्त बाकीच्या प्रोडक्टवर भरोसा का नाही ठेवत, कारण की कोणतीही वस्तू आहे बघा, म्हणजे का यांनी फॅक्टरीने ज्या वस्तू बन बनवतात त्याच्यामध्ये जास्त दिवस ते राहण्यासाठी एक्सपायरी डेट नाही का जास्तीत जास्त वाढवण्यासाठी ते केमिकल त्यामध्ये टाकतातच आणि ते आपल्या चेहऱ्यासाठी किंवा आपल्या स्किनसाठी धोकादायक असतात.
केमिकल
त्याच्यामुळे मग आम्ही ते स्किपच करतो ते तसल्या गोष्टी वापरणं आणि जेवढं जास्तीत जास्त होईल तसं म्हणजे नॅचरल वापरण्याचा प्रयत्न करतो.
आणि नॅचरल. आणि बऱ्याचशा मुलींना, बऱ्याचशा लेडीजला सवय असती वेगळे वेगळे महागडे फेसवॉश आणायचे, एकदम रफली असे चेहऱ्यावरती चोळायचे, दिवसातनं दोन ते तीन वेळा त्या फेसवॉशनं चेहरा धुवून काढायचा. तर ते त्यावेळेस आपल्याला वाटतं की नाही खरोखर म्हणजे होतंय, फरक पडतोय, पण असं नसतं.
हो
ते शक्यतो ते फेसवॉश किंवा साबण ते म्हणजे टाळाच, तुम्ही फेकूनच द्या तुमच्या बाथरूममधून, लावूच नका ते फेसवॉश. आता तुम्हाला खोटं वाटत असेल, आम्ही दोघीही चेहऱ्याला काहीच लावत नाही, फक्त पाण्याने चेहरा धुवून क्लीन करतो. दोन टाइम फक्त थंड पाणी, गरम पाणी सुद्धा नाही वापरत.
हो
आंघोळीला गेल्यावर सुद्धा थंड पाण्याने चेहरा क्लीन करून घ्यायचा.
हो
असं नाही की भरपूर असं फेसवॉश लावायचं, साबण लावायचं, खूप खूप चोळायचं, असं काही प्रकार नाही.
जे आहे ना ते काय होतं ना, साबण वगैरे आपण जे लावतो ना, फेस वॉश पण जे लावतो ना चेहऱ्याला, तर ते जे आपले पोर्सेस असतात ना चेहऱ्याचे, तर त्याच्यामध्ये ते जाऊन बसतं साबणाचं आणि फेस वॉशचं. आणि मग त्यानंतर आपण थोडंसं जरी नॉर्मल क्लायमेटमध्ये आलो किंवा उन्हामध्ये गेलो तर ते पोर्सेसच म्हणजे चेहरा आपला काळा पाडतो. त्याच्यामुळं हो
म्हणजे ते सगळं ब्लॉक होतं, त्याच्यामुळे शक्यतो ते टाळायचं. फेसवॉश तर म्हणजे आमच्या दोघींच्या मते तर यूजच नाही करायला पाहिजे. हा कुठलं तरी आयुर्वेदिक वगैरे असलं तर ते छान आहे, पण हे जे दुकानामध्ये मिळतात ना केमिकलवाले महागडे, ते शक्यतो टाळलं पाहिजे, स्किप केलं पाहिजे, लावलेच नाही पाहिजे.
हो
कारण मला खूप म्हणजे खूप चांगला मोठा अनुभव आहे. माझी एक मैत्रिणीची मुलगी होती, तर एक चौदा पंधरा वर्षाच्या वयामध्ये तिचा चेहरा पूर्ण खराब झाला होता. म्हणजे सगळे मोठमोठे पिंपल्स, ब्लॅक हेड्स.
हो
चौदा ते पंधरा वर्षाच्या वयामध्ये मुलीचा चेहरा इतका खराब झाला. असं नाही की त्या वयामध्ये ते होत नाही, चेहरा खराब होतो त्या एजमध्ये, पण आपण ते अवॉइड करायचं की वेगवेगळे कॉस्मेटिक्स चेहऱ्याला लावणं.
हो
तर तिने मला एकदा दोनदा विचारलं की आंटी तुम्ही चेहऱ्याला काय लावता, तुमचा चेहरा एवढा ग्लो का करतो? तर मी म्हटलं तू विश्वास नाही ठेवणार, मी चेहऱ्याला काहीच लावत नाही, हे महागडे म्हणजे फेसवॉश, कॉस्मेटिक्स हे काहीच लावत नाही. तर ती म्हटली असं कसं? म्हटलं तू एक महिना फक्त ह्या टिप्स फॉलो करून बघ. तर तिला मी काही अशा टिप्स सांगितल्या, तर बिलीव्ह मी एकाच महिन्यामध्ये तिचा चेहरा इतका क्लीन आणि मस्त झाला, ती आता चेहऱ्याला काहीच लावत नाही. स्किनचे डॉक्टर असतात त्यांच्याकडे सुद्धा तिने ट्रीटमेंट घेतली, पण तिचा चेहरा म्हणजे उलटा आणखी बिघडत चालला.
हम्म.
तर ज्या मी तिला टिप्स सांगितल्या त्या टिप्स फॉलो करून तिचा चेहरा एकदम छान झाला आणि त्या टिप्स आज तुमच्याशी सुद्धा शेअर करू.
हो तर मेन म्हणजे काय आहे की पंधरा चौदा पंधरा सोळाच्या वयामानानुसार जर आपल्या चेहऱ्यावर मुलांच्या असू किंवा मुलींच्या असू, जेंट्स लेडीज कुणीही, त्यांच्या चेहऱ्यावर जर पिंपल्स येत असतील तर ते काय करतात, मुलं मुली काय करतात की फोडतात. तर ते फोडले नाही पाहिजे. काय होतं की आपण जे ते पिंपल्स फोडतो तर त्याचाच डाग तिथं पडतो आणि तो कायमच राहतो.
आणि खड्डा खड्डा होतो, डाग पडून नंतर खड्डा होतो, तर शक्यतो नाही केलं पाहिजे.
हो, ते जातच नाही.
आणि मेन स्किन चांगली राहण्यासाठी टिप नंबर वन की भरपूर असं पाणी पिलं पाहिजे.
हो.
म्हणजे दिवसाच्या पाच बॉटल एक एक लिटरच्या पाच बॉटल भरून ठेवायच्या. जर तुमच्या लक्षात नसेल राहत तर म्हणजे मी स्टार्टिंगला तसंच करायचे, आता आम्हाला सवय झाली पाच बॉटल भरून ठेवायच्या समोर, जाता येता आपल्याला दिसल्या पाहिजे.
हो.
आणि सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत तेवढ्या बॉटल आपल्या फिनिश झाल्याच पाहिजे. तर सकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत एक बॉटल, दहा ते एक वाजेपर्यंत दुसरी बॉटल, एक ते तीन पर्यंत तिसरी, तीन ते पाच पर्यंत चौथी आणि झोपूस तर पाचवी.
हो.
असं म्हणजे पाच लिटरचं आमचं रुटीनच होतं, ते पाणी आम्ही संपवायचं.
हो.
तर तुम्ही सुद्धा तसं करू शकता. जर लक्षात राहत नाही आपल्या कामाच्या नादात पाणी पिण्याचं, तर अशा बॉटल भरून ठेवल्या आणि टार्गेट ठेवलं, टास्क ठेवला की आपल्याला एवढं पाणी संपवायचंय, तर नक्कीच म्हणजे स्किन चांगली होईल.
हो. तर
मेन कारण तर ते आहे की पाणी कमी पिणं, काम पाणी कमी पिणं, तर जास्तीत जास्त पाणी पिलं पाहिजे.
हो, स्किन ग्लो करण्याचं. तर काय होतं की आता तर सध्या उन्हाळा आहेच, उन्हाळ्यामध्ये तर पाणी जास्त पिलंच गेलं पाहिजे, त्याच्यात काही डाऊट नाही. पण तरी सुद्धा ते तुम्ही म्हणता लगेच लगेच ताई एवढ्या चार ते पाच लिटर आम्हाला पाणी तुम्ही प्यायला सांगताय, तर लगेच लगेच पॉसिबल नाही होणार, मान्य आहे. पण तरी सुद्धा जास्तीत जास्त म्हणजे थोडं थोडं पहिल्या दिवशी तीन बॉटल तुम्ही भरून ठेवा, मग ते संपवा, मग दोन तीन दिवसानंतर चार करा, पाच करा, असं थोडं थोड्या प्रमाणात पाण्याचं प्रमाण वाढवा. जर नाहीच पॉसिबल झालं पाच लिटर पाण्याचं तर तुम्ही साडेतीन चार लिटर पाणी जरी पेले तरी पण एका महिन्यामध्ये तुम्हाला चांगलाच अनुभव येईल.
तरी चालेल. आणि काय होतं, पाणी जास्त पिल्याने बॉडी आपली डिटॉक्स होते. बॉडीतलं काय असेल ते बॉडीतले काय असेल ते डिटॉक्स सगळे बाहेर पडतात आणि बॉडी म्हणजे चेहरा आपला चमकायला लागतो. सगळ्यात मेन अशी फर्स्ट टिप होती पाणी. आणि हे काय सगळे सगळ्यांनाच म्हणजे सांगायची काही गरज नाही, सगळ्यांनाच माहीत आहे की पाणी जास्त पिल्याचे काय काय फायदे आहे.
हो.
आणि आता टिप नंबर दुसरी की उन्हाळ्यात आपण स्किन केअर कशी करायची. तर उन्हाळ्यात स्किन केअर कशी करायची तर सोप्पा विलाज आहे उन्हाळ्यामध्ये.
हो, कारण की सध्या उन्हाळा चालू झालाय, त्याच्यामुळं मग आता थंडी संपली, तर म्हणून उन्हाळ्यापासूनच सुरू करूयात.
उन्हाळ्यापासून सुरुवात करूयात. तर नॉर्मल काही नाही, आपल्याला फ्रीजमध्ये आईस क्यूब ठेवायचे, बर्फ, आणि झोपताना आपल्याला त्या बर्फाने सगळ्या स्किनची मसाज करायची हलक्या हाताने.
हो.
एक दहा मिनिटं जरी केली तरी पण तुम्हाला बघा, तुम्ही पंधरा दिवस करून पहा स्किन कशी तुमची ग्लो करते.
हो. हो, संध्याकाळचं ताई यामुळे म्हटली कारण कसं दिवसभर सगळेच बिझी असतात, सगळ्या कामामध्ये व्यस्त असतात, त्यामुळं तर तुम्ही दिवसा दिवसभरात कधीही केलं तरीही चालेल, पण तिने जसं सांगितलं तर तर ते संध्याकाळी केलं तर हो.
आणि रोज नाही करायचं आपल्याला, दिवसाआड दोन तीन दिवसाआड केलं तरीही चालेल, कारण रोज पण चांगलं नाही, सर्दी होण्याची शक्यता आहे उन्हाळ्यात, तर काही हे नाही, पण शक्यतो रोज नका करू, दिवसाआड किंवा दोन दिवसाआड केलं तरी चालेल.
हो. हो.
खूप छान असा बर्फाचा सुद्धा म्हणजे इफेक्ट दिसतो स्किनवर, स्किन अगदी ग्लास टाईप अशी चमकते. एक पंधरा ते वीस दिवसातच तुम्हाला समजून येईल काय तर.
हो, कारण की चेहऱ्यावरील म्हणजे आपलं जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते बर्फ फिरव फिरवल्याच्या नंतर तर ते ब्लड सर्क्युलेशन खेळते होतात आणि त्यामुळे आपलं स्किन ग्लो करते.
तर हे होते उन्हाळ्यात.
तर उन्हाळ्याच्याच रिलेटेड दुसरी टीप आपली, ज्यावेळेस आपण बाहेर जातो उन्हामध्ये त्यावेळेस एकदम उन्हातनं आल्याच्या नंतर चेहरा एकदम काळा होतो, टॅनिंग येतं.
हो.
तर त्यावेळेस आपल्याला काय करायचंय, आयुर्वेदिक एखादी सनस्क्रीन असेल ती थोड नॉर्मल थोड्या प्रमाणात आपल्याला घरातनं बाहेर जाताना लावायचं.
हो.
चेहरा स्कार्फनी गॉगलनी तर कव्हर करायलाच पाहिजे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये, नाहीतर लगेच काळा पडतो. तर उन्हाळ्यात काहीही नाही, इतकंच आम्ही करतो. बर्फाचा जास्तीत जास्त मसाज देतो आणि एक पंधरा ते वीस दिवसामध्ये एकदा स्टीम घेतो चेहऱ्याला, जेणेकरून जे आपले स्पोर्स हे चेहऱ्याच्या पोर्सेसमध्ये जी घाण जाऊन बसलेली असते ती स्टीम घेतल्याच्या नंतर सगळे घाण निघून जाते.
हो. तर आता स्टीम कशी घ्यायची त्याच्याबद्दल आपण थोडं वळूयात. तर आपण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की सर्दी झाल्याच्या नंतर आपण काय करतो की एका पाते पातेल्यामध्ये जुना उपाय आहे हा आजीबाईचा बटवा तुम्ही म्हणा, तर हो हो तर आपण काय करतो, पातेल्यामध्ये विक्स टाकतो, त्यानंतर वरनं काहीतरी कपडा किंवा टॉवेल वगैरे घेऊन ती स्टीम सगळी घेतो.
हम्म. काही जरुरी नाही स्टीमरच असावं, तुम्ही पातेल्यात सुद्धा वाफ घेऊ शकता.
तर त्याच पद्धतीची आपल्याला स्टीम घ्यायची की गरम पाणी घ्यायचंय आणि वरनं काहीतरी स्कार्फ म्हणा किंवा टॉवेल स्टोल काही पण म्हणा, वरनं पूर्ण झाकून घ्यायचं की जेणेकरून कुठनंही हवा जा बाहेर जाणार नाही वाफ, आणि मस्त असं चेहऱ्याला स्टीम घ्यायची.
जशी सहन होईल तशी स्टीम घ्यायची, एक पाच ते दहा मिनिटं घेतली तरीही चालेल.
हो.
आणि पहा कधी कधी स्टीम घेतल्याच्या नंतर आपण आपला असा चेहरा दाबला ना तर आपण अशी घाण बाहेर निघते, नाकावरनं इकडनं इकडनं
आणि ती घाण काय असते, ही बाहेरची धूळ किंवा आपण डेली जी पावडर्स वगैरे लावतो चेहऱ्यांना किंवा हे साबण तुम्ही जे डेली साबण फेसवॉश यूज करतात तेच सगळं त्याच्यामध्ये ते जाऊन बसलेलं असतं पर्स मधलं, तेच स्टीम घेतल्याच्या नंतर तेच तेच सगळं धुवून निघतं आणि चेहरा म्हणजे एक शाईन मारतं.
जाऊन बसलेलं असतं. ब्लड सर्क्युलेशन हा ब्लड सर्क्युलेशन आपलं चांगलं होतं. आणि स्टीम घेतल्याचे पण खूप फायदा आहे. महिन्यातनं दोनदा तरी स्टीम घेतलीच पाहिजे, जास्त पण नाही, कारण जास्त स्टीम घेणं पण चांगलं नसतं.
हो.
महिन्यातनं एकदा ते दोनदा. जास्त म्हणजे बाहेर वगैरे जातात डेली, ज्यांना धुळीत जास्त काम आहे, जावावं लागतं बाहेर, त्यांनी दोनदा ते तीनदा घेतली चालेल.
हो.
पण जे घरामध्ये आहेत हाऊसवाईफ त्यांनी एकदा दोनदाच महिन्यातनं, जास्त नका घेऊ, कारण स्टीम पण जास्त चांगली नाही चेहऱ्यासाठी.
तर पुढची आपली आहे तिसरी टिप्स,
जी की आहे ज्यांची ड्राय स्किन आहे त्यांच्यासाठी आणि नॉर्मल स्किनवाल्यांसाठी सुद्धा आपली स्किनला मॉइश्चराईज करणं खूप महत्त्वाचं असतं. शक्यतो थंडीमध्ये तर खूप जास्त म्हणजे महत्त्वाचं असतं मॉइश्चराईज करणं, कारण
तर सगळ्या टाईपच्या स्किनला मॉइश्चरायझरची खूप जरूरत असते.
कारण दिवसेंदिवस काय होतं, ड्राय स्किनवाल्यांना तर खूप जरुरी असतं, कारण आमची दोघींची खूप ड्राय स्किन आहे, आम्हाला तर खूप जरुरी आहे, आम्ही एकमेकींची मसाज करत बसत असतो थंडीमध्ये.
हो. हो, कारण की खूप ओढल्यासारखं होतं थंडीमध्ये, तर विचारूच नका, खूप असं ताणल्यासारखं होतं चेहऱ्याला.
तर ड्राय स्किनवाल्यांसाठी की जास्तीत जास्त मसाज आहे ना, जी म्हणजे आयुर्वेदिक सपोज आम्ही aloe vera जे जेल यूज करतो मसाजसाठी, जे पण म्हणजे पतंजलीचं मिळतं ते सुद्धा यूज करू शकता.
हो.
म्हणजे शक्यतो आम्ही पतंजलीचंच वापरतो आणि एक कुकुंबरचं एक मिळतं आयुर्वेदिक, तर पतंजलीचं जे आयुर्वेदिक जेल मिळतं ते सुद्धा यूज करू शकता, ते छान आहे, म्हणजे त्याचा काही साईड इफेक्ट नाहीये, आम्ही भरपूर वर्षापासून यूज करतो.
हो. हो, आणि दारामध्ये पण आमच्या म्हणजे कोरपड लावलेलीच आहे, तर म्हणजे ॲलोवेरा तर आपण डेली तर पटकन जाऊन काढून म्हणजे डेली डेली तर नाही करू शकत ना, संध्याकाळी झोपताना मग तिकडं जायचं घेऊन यायचं पॉसिबल नाही होत, म्हणून मग जेल जास्तीत जास्त यूज करतो आणि कधीतरी मग वेळ भेटला तर मग घेऊन येऊन ते सुद्धा यूज करतो.
ते कधीतरी हा, तर हप्त्यातनं एकदा जी कोरफड असते ती सुद्धा चेहऱ्यावर त्याने सुद्धा व्यवस्थित असा मसाज, म्हणजे आहे तशीच मिक्सरला वगैरे फिरवायची नाही, त्याची साल काढून त्या सालाच्या यानेच अशी मसाज करायची.
हो.
आतला जो गर असतो त्यानेच एक चार ते पाच मिनिटं मसाज करून एक पाच दहा मिनिटं सुकू द्यायचा आणि नंतर प्लेन वॉटरने चेहरा धुवायचा, गरम नाही, जे नॉर्मल थंड पाणी असतं त्याने. आणि जे अलोवेरा, पतंजलीचं अलोवेरा जेल असतं, पॉसिबल नसेल तर तुम्ही ते सुद्धा यूज करू शकता जर कोरफड तुमच्याकडे नसेल तर.
हो.
पण कोरफड शक्यतो कुंडीमध्ये लावा, थोडंसं एवढं एवढं आणून लावलं तर ती कुंडीमध्ये सुद्धा खूप सारी येते.
हो.
तर अलोवेराचं सांगितलं, नंतर जेलचं सांगते की जे पतंजलीचं आयुर्वेदिक जेल आहे ते सुद्धा तुम्ही त्याने सुद्धा डेली मसाज करू शकता. एक पाच मिनिटं व्यवस्थित सगळं नाकाच्या साईडनी, डोळ्याच्या साईडनी, इकडनं व्यवस्थित अशा डायरेक्शननी आपल्याला मसाज दिली ना चेहऱ्याला, दिवसेंदिवस जे चेहरा आपला लूज पडत चालतो, इथे म्हणा किंवा इथे म्हणा, अशी स्किन लोंबते, तर ती लोंबत नाही.
हो. हो.
टाइम टू टाइम चेहऱ्याला मसाज, हा चेहऱ्याला मसाज असली ना टाइम टू टाइम की चेहरा आपला असा म्हणजे टाईट राहतो, म्हणजे असा एज एज दिसून येत नाही, वय दिसून येत नाही.
टाईट राहते स्किन. हो.
तर मसाज सुद्धा खूप जरुरी आहे चेहऱ्यासाठी. त्यानंतर मसाजचं झालं, त्यानंतर आणखी एक टिप आहे जे की आम्ही यूज करतो. उन्हाळा असो, थंडी असो किंवा पावसाळा असो, कुठल्याही सीझनमध्ये करू शकता.
हो. आणि ऑल स्किन टाइप्स वाल्यांसाठी आहे ही सुद्धा.
जी हळद असते ती हळद म्हणजे शक्यतो हळद तुम्ही घरची घ्या. म्हणजे आम्ही काय करत असतो, हळकुंड आमच्या शक्यतो आजूबाजूला हळद लावलेली असली ना शेतामध्ये तर मग त्यांची विकायला असली की आम्ही ती घेतो,
हो. तर हळदीचं काय आहे की हळद आपल्याला पाण्यामध्ये नाही कालवायची, तर एक चमचा हळद आपण घेतली तर त्यामध्ये एक चमचा जसं ऍडजस्ट होईल तसं गुलाबजल त्याच्यामध्ये ऍड करायचे आणि ते चेहऱ्याला पूर्ण लावायचे आणि सुकूपर्यंत ठेवायचे आणि नंतर नॉर्मल पाण्याने धुवून टाकायचे. तर तुम्ही म्हणताना हळद जी पॅकेटची भेटती ती घ्यायची का ताई, तर नाही. तर हळदीचं काय आहे की जेवढं आपण बाजारामध्ये हळकुंड मिळतात पहा, तर ते घरी आणून फोडून सुकवायचे आणि ते तुम्ही गिरणीवरनं किंवा चक्कीवरनं पिसून आणले तरी सुद्धा ती हळद वापरायची, कारण तीच हळद बेस्ट राहते.
चांगली राहते चेहऱ्यासाठी.
हो, कारण लग्नासाठी वगैरे तुम्ही पहा आपण जात्यावर जे हळद दळतो आणि तीच नवरी नवरदेवाला लावतो, तर तशाच पद्धतीची.
कुठल्याही सीझनमध्ये कुठलाही ऋतू असो, आम्ही हप्त्यातनं एकदा दोनदा, मध्ये मध्ये तर मी रोज करायची थंडीच्या पिरियडमध्ये रोज रोज वॉटर आणि हळद कालून चेहऱ्याला लावायची मी, रात्रभर ठेवायची.
हो. हो.
तुम्हाला रात्रभर नसेल ठेवायची, अर्धा एक तास ठेवून तुम्ही धुवून धुवून सुद्धा टाकू शकता. आणि चेहऱ्यालाच नाही, हाताला, मानेला, कुणाकुणाच्या मानेवरती पण इथं बा असे काळे डाग, काळ्या लाईन्स होतात, तर त्यासाठी सुद्धा हळद खूप म्हणजे उपयोगी ठरते.
हो.
पण हळद मेक शुअर की तुमची घरचीच असली पाहिजे. आणि नेक्स्ट आहे की ग्लिसरीन.
हो.
तर ग्लिसरीन तुम्हाला कुठल्याही मेडिकल शॉपमध्ये मिळेल.
ग्लिसरीन प्लस गुलाबजल.
हां, ग्लिसरीन प्लस गुलाबजल दोन्ही इक्वल क्वांटिटीमध्ये घ्यायचं आणि त्याने सुद्धा मस्त असे चेहऱ्यावर लावून छान अशी मसाज करायची एक चार ते पाच मिनिटं
आणि थंडीमध्ये तर म्हणजे हा उपाय खूप म्हणजे खूप बेस्ट आहे की खूप प्रभावशाली आहे की मिक्स करून जर हाताला किंवा पायाला जिथे जिथे आपल्याला म्हणजे उरल्यासारखं वाटतंय, ओठांना, तर कुठेही लावलं तरी ही स्किन एकदम अशी स्मूथ पडते.
प्रभावशाली आहे खूप. स्मूथ म्हणजे एकदा जरी लावलं ना रात्रीचं तुम्ही, सकाळीच तुम्हाला लगेच इफेक्ट जाणवून ग्लिसरीनचा आणि रोज वॉटरचा.
हो
तुम्ही करून पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर लगेच मेडिकलमधून बॉटल आणून जरी केला आज तरी दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला लगेच सॉफ्ट सॉफ्ट स्किन जाणवून अशी.
हो आणि महाग पण काहीच नाहीये. ग्लिसरीनची बॉटल एकतर चाळीस ते पन्नास रुपयाला आहे, म्हणजे पस्तीस रुपयापासून सुरू आहे.
पस्तीस रुपयाला मला वाटतं आहे.
आणि गुलाबजल पण तीस रुपयापासून छोटी बॉटल सुरू आहे. तर तुम्ही छोटी बॉटल पहिले घेऊन ट्राय करून पहा आणि मग सांगा कमेंट करून की ट्राय केल्याच्या नंतर तुम्हाला कशा पद्धतीचा रिझल्ट आलाय ते.
तर ह्याच होत्या काही टिप्स ज्या की आम्ही आमच्या चेहऱ्यासाठी फॉलो करतो, बाकी काहीही नाही.
हो
टाइम टू टाइम मसाज चेहऱ्याची, मॉइश्चरायझर्सनी, पुन्हा बर्फाची एक सांगितलं ते सुद्धा आम्ही फॉलो करतो.
हो
की असं नाही की आम्हाला सांगायचं असं की आम्ही हे प्रोडक्ट वापरतो ते प्रोडक्ट वापरतो, तसं नाही. घरातले जे उपाय आहे तेच आम्ही यूज करतो, बाकी काही नाही. आणि फक्त महागड्या क्रीम चेहऱ्याला लावणं टाळा.
तर याच काही टिप्स होत्या की ज्या आम्ही रेग्युलर फॉलो करत आलेलो आहोत इथून मागणं आणि तुम्हाला इथे शेअर केल्यात. असं नाही की काही लपून ठेवलंय, सगळं काही शेअर केलंय. तर तुम्ही पण ट्राय करा नक्की.
तर फ्रेंड्स, ह्या होत्या काही टिप्स स्किनच्या ज्या की आम्ही फॉलो करत आलेलो आहोत वर्षानुवर्षापासून, तर त्याच तुमच्याशी शेअर केल्या आणि विश्वास ठेवून नक्की करून पहा.
आणि विश्वासचं एक्झाम्पल हेच आहे आपल्या समोर, कारण की म्हणजे दहावीला मुलगा आहे आणि तरी सुद्धा कोणी म्हणणार नाही की दहावीला मुलगा आहे म्हणून, कोणीच म्हणजे वाटत पण नाही असं.
कारण माझा मुलगा माझ्या म्हणजे डबल असन हाईटनी, खूप उंच आहे तो, आणि बरोबर असल्यानंतर कोणी म्हणत नाही की तो माझा मुलगा आहे म्हणून.
तेवढी स्किन सुद्धा तेवढीच ग्लो करते. हो, म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं की आपल्या समोरच एक्झाम्पल आहे एवढं मोठं. तर तुम्ही सुद्धा ट्राय करत राहा.
आपला चेहरा खूप काही मॅटर करतो, आपली पर्सनॅलिटी खूप म्हणजे मॅटर करते. आपल्याला चार चौघामध्ये गेल्यानंतर आपल्याला एक सेल्फ कॉन्फिडन्स असतो का आपला फेस व्यवस्थित ग्लो करत असल्यानं आपला एक पर्सनॅलिटी एक वेगळीच दिसते म्हणजे पब्लिकमध्ये गेल्याच्या नंतर.
हो,
तर चेहऱ्यावर खूप डिपेंड असतं तुम्हाला. तर हाच होता एक आमचा व्हिडिओ जो की स्किन रुटीनचा होता, तो आम्ही आज तुमच्याशी शेअर केलाय.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.